विठ्ठलाचं दर्शन घ्यायला वारकरी पंढरपूरला जातात. पाप पुण्याचा हिशोब असतो, नामात भक्तीचा रस असतो. नामस्मरण जरी केलं तरी पापातून मुक्तता मिळते. अशीच ही एक कविता, विठ्ठल. नाही कशाची पर्वा, नाम विठ्ठल बरवा. नाम घेऊनिया मुखी, मन जाहले सुखी. नाही कसलेच काम, चरणी तुझिया धाम. रूप पाहुनिया भव्य, दर्शन देई दिव्य. नामातच सारे पुण्य, स्वर्ग असण्यातच धन्य. गोड नामाची भक्ती, झाली दुष्कृत्याची मुक्ती, झाली दुष्कृत्याची मुक्ती.